नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पापडाची अशी एक मस्त रेसिपी पाहणार आहोत. मार्केटमधल्या महागड्या पदार्थापेक्षा सुद्धा टेस्टी होतोय. शिवाय बनवायला तर खूपच सोपा आहे, अगदी कमी वेळेत बनतो व चवीला तर खूपच भारी लागतो व पौष्टिक सुद्धा आहे. मुलांना जर एकदा खायला दिला ना तर मुलं अगदी हट्टाने मागून खातील, इतकीही मस्त रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये थोडेसे स्वीट कॉर्न, एक टोमॅटो, एक सिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे. तर टोमॅटो, सिमला आणि कांदा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे व हे स्वीट कॉर्न मी इथे उकडून घेतलेले आहे. आता यानंतर टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर इथे मी चिरून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकताय खूप मी बारीक नाही चिरलेले आहेत, थोडेसे मोठे मोठे ठेवलेले आहेत. तर हे पहा, थोडेसे पातळ आणि मोठे ठेवलेले आहेत. हवं तर आपण यापेक्षा सुद्धा मोठे ठेवू शकतो. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये अर्धी पळी म्हणजे चमचाभर तेल घालायचं. तर तेलाचा वापर इथे कमीच करायचा आहे. यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे सुद्धा चांगले असे फुलले पाहिजेत. यानंतर चिरून ठेवलेला कांदा यामध्ये घालायचा आणि कांदा काय आपल्याला इथे जास्त भाजायचा नाही, म्हणजे नेहमी भाजीसाठी आपण जसं हलका कलर बदलेपर्यंत याला परतवत असतो तसं याला परतवायचं नाही, अगदी काही सेकंदासाठी या तेलामध्ये परतून घ्यायचा. यानंतर चिरून ठेवलेली सिमला मिरची घालूया. तर सिमला मिरची सुद्धा आपल्याला इथे जास्त भाजायची नाही, काही सेकंदासाठीच ही सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायची. यानंतर उकडलेले इथे स्वीटकॉर्न घालायचे. स्वीटकॉर्न घालणं इथे ऑप्शनल आहे, पण असतील तर नक्कीच वापरा. यानंतर कापून ठेवलेला टोमॅटो घालायचा. तर टोमॅटो सुद्धा नेहमीप्रमाणे मऊ होईपर्यंत परतवायचा नाही, तो सुद्धा काही सेकंदासाठीच यामध्ये परतून घ्यायचा. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम बारीकच ठेवायची आहे. यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचं व थोडासा गरम मसाला व चवीपुरते म्हणजे पाव चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हवं तर आपल्या आवडीच्या अजून काही भाज्या असतील तर त्यासुद्धा आपण इथे मिक्स करू शकतो व तेलामध्ये थोड्या परतून घ्यायच्या. आता यानंतर यावरती झाकण ठेवून फक्त अर्ध्या मिनिटासाठी बारीक गॅसवर हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला भाज्या पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही. तर आता अर्धा मिनिट झालेला आहे आणि आता आपण हे प्लेट काढून पाहूया. तर हे पहा, अगदी परफेक्ट ह्या भाज्या झालेल्या आहेत, म्हणजे खूप शिजलेल्या नाहीत, क्रंची राहिलेल्या आहेत. आता यानंतर गॅसवरून हे खाली उतरून घेऊयात. तर आता आपण हे खाली उतरून घेतलेलं आहे, पण खूप गरम आहे, तर थंड होण्यासाठी आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. तर आता पुन्हा गॅसवर एक तवा ठेवायचा. तर मी इथे पॅन वापरलेला आहे, आपण चपातीचा तवा सुद्धा वापरू शकतो. आता यामध्ये आपल्याला हा पापड भाजून घ्यायचा आहे. तर पापड तव्यामध्ये भाजून घेतल्यामुळं काय होतं, तो प्लेनच राहतो, त्याचा आकार जास्त बदलत नाही.
तर मी पापड इथे फक्त एका साईडनेच भाजून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडने भाजलेला नाही. आता यानंतर गॅस बंद करायचा व पापडाची जी न भाजलेली साईड आहे ती अशी तव्यावर ठेवायची, म्हणजे मी इथे पॅनमध्ये ठेवलेली आहे. आता यावरती चमचाभर टोमॅटो सॉस घालायचा आणि हा सॉस आपल्याला पूर्ण या पापडावरती पसरून घ्यायचा आहे. आता यानंतर यावरती चीज घालूया. तर हवं तर आपण छोटे छोटे क्यूब करून सुद्धा टाकू शकतो, पण इथे मी बारीक किसणीने किसून घेत आहे. आता तुम्हाला थोडाफार अंदाज आलाच असेल की मी इथे कोणता पदार्थ बनवून घेत आहे. यानंतर आता शिजवलेल्या या भाज्या यावरती घालायच्या. तर मुलांच्या हा खूपच आवडीचा पदार्थ आहे, पण याची चव मात्र अगदी मार्केटपेक्षा सुद्धा खूप छान आहे, एवढं मात्र नक्की. आता यावरती आपल्याला पुन्हा चीज घालायचं आहे, तर मी हे पुन्हा किसणीने किसून यावरती घालत आहे. जर आपल्याला हवं असेल तर आपण इथे मोझेरेला चीजसुद्धा वापरू शकतो, पण मी इथे हे साधंच चीज वापरत आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त हे चीज इथे घालू शकतो. यानंतर गॅस चालू करायचा व यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवर फक्त मिनिटभरासाठी हे असंच ठेवून द्यायचं. आता एक मिनिट झालेला आहे आणि बघू शकताय किती मस्त आपला हा पापड पिझ्झा तयार झालेला आहे. तर खूप छान लागतो, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हा पिझ्झा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा किती मस्त दिसतो, पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि टेस्टी तर खूपच आहे. आता यानंतर आपण हा पिझ्झा कट करून घेऊयात. तर पिझ्झा कटर किंवा एखाद्या सुरीने आपण हा कट करून घेऊ शकतो, पण आपल्या गृहिणींकडे जे नेहमी उपलब्ध असणारं साधन म्हणजे उलातणं. तर आपण या उलातण्याने आता कट करून घेऊयात. आपल्याला हवं तर यावरती चिली फ्लेक्स, ओरॅगॅनो पावडर म्हणजे जसं मार्केटमध्ये मिळतं तसं सुद्धा टाकू शकतो, पण मी अगदी घरच्या साहित्यांमध्ये बनवलं आहे. जर तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच वापरा. तर हे पहा अगदी मस्त हा पिझ्झा तयार होतो, अगदी टेस्टी तयार होतो. आता आपण याची दुसरी पद्धत पाहूया. तर पुन्हा एका प्लेटमध्ये मी पापड घेतलेला आहे. तर हा पापड मी दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे. पहिला पापड आपण फक्त एका साईडनेच भाजला होता. आता यावरती सुद्धा चमचाभर सॉस घालूया आणि सगळीकडे पसरून घेऊयात. आता यानंतर यावरती सुद्धा पुन्हा आपण चीज खिसून घेऊया. तर मुलांना चीज खूप आवडते, तर आपल्या आवडीप्रमाणे आपण चीज इथे कमी जास्त खिसून घ्यायचं. तर मार्केटमधला हा महागडा पदार्थ घरच्या घरी अगदी अगदी सहज तयार होतो आणि बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि तितकाच तो चवीला सुद्धा खूप भारी होतो. आता यावरती क्रंची अशा म्हणजे थोड्याशा शिजवून घेतलेल्या भाज्या घालूयात. इथे आपल्याला हवं तर पापड अजून मोठा वापरू शकतो किंवा आपल्या घरी जो काही पापड आहे छोटा मोठा तो सुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर मी इथे घरचाच पापड वापरलेला आहे. आता यानंतर यावरती पुन्हा थोडेसे स्वीटकॉर्न घालूयात, म्हणजे चवीला अजूनच छान होईल. आता यानंतर यावरती पुन्हा आपल्याला इथे चीज घालायचं आहे.
तर मोझेरेला चीज वापरलं तरीही चालेल, मुलांना ते खूप आवडतं. पण आता इथे माझ्याकडे अगदी साधं चीज आहे तर तेच मी इथे वापरत आहे. बाजारातील पिझ्झ्यामध्ये मैद्याचा बेस असतो जो आपला पौष्टिक नसतो आणि घरी बेस बनवायचा तर खूपच झंझट वाटतं. पण घरी जर असा पापड वापरून पिझ्झा बनवला ना तर खूपच छान लागतो. तर आता हे पहा, दुसऱ्या प्रकारामध्ये काय होतं, हा पापड जास्त मऊ पडत नाही, अगदी कुरकुरीत राहतो. म्हणजे खूप कुरकुरीत नाही पण क्रंची राहतो. आता हा पिझ्झा आपण असाच खाऊ शकतो, खूपच छान लागतो. किंवा हवं तर एक अर्ध्या मिनिटासाठी आपण तव्यामध्ये ठेवू शकतो. पण हा मात्र पिझ्झा मी असाच खाते. तर आपण इथे कट न करता मसाला पापडासारखं सुद्धा आपण अखंड ठेवू शकतो. पण आता मी इथे उलातण्याने कट करून घेते. तर खूप छान असा हा पिझ्झा तयार होतो. आता यातला एक पीस आपण खाऊन पाहूया. वाव, मस्त. मी खाल्लेला आहे आणि अगदी खरंच सांगते, एकदा कराल ना तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. मुलं तर अगदी हट्टाने मागून खातील आणि बनवायला सुद्धा वेळ लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीत इथे बनवलेला आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.